नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर चला आता आम्ही डॅमवरून निघालेलो आहोत आणि पुढे आपण आता व्हिडिओ कंटिन्यू करूया. परवाचा व्हिडिओ ज्यांनी बघितला असेल त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. आजचा व्हिडिओ तर तुम्ही कुठे स्किप न करता बघणार आहात. जे कोणी दत्तभक्त आहेत ना, म्हणजे आपल्या श्री दत्त महाराजांचे भक्त आहेत ना, तर ते हा व्हिडिओ ना नक्कीच पूर्ण बघतील. त्याचं कारण तुम्हाला सांगू का की आम्ही की मी तुम्हाला घेऊन चालले आहे नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी गावातील श्री तीर्थक्षेत्र करंजी देवस्थान कर्दमाश्रम, म्हणजेच काय तर आपले श्री गुरुदेव दत्तांचं आजोळ, म्हणजे त्यांच्या मामाच्या गावाला मी तुम्हाला घेऊन चाललेली आहे. तर व्हिडिओ प्लीज कुठेही स्किप करू नका, कारण की जगातील हो जगातील हे एकमेव असं स्थान आहे दत्त महाराजांचं की तिथे मूर्ती ही बसलेली अशी असणार आहे. सो पॉसिबल झालं, मध्ये अलाउड असेल मोबाईल वगैरे, तर मी तुम्हाला श्री गुरुदत्तांचं बसलेल्या मूर्तीचं दर्शन नक्कीच घडवून देण्याचा प्रयत्न करेल. नसेल पॉसिबल तर तिथली माहिती तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि बरीचशी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमधूनही मिळणार आहे. आणि माहितीचा जर फायदा झाला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक कराल ही अपेक्षा धरते आणि आजच्या व्हिडिओला स्वामींचे नाव घेऊन सुरुवात करते. सगळ्यात आधी तर श्री दत्तांच्या जे आजोळ आहे त्या ठिकाणी कसं यायचं ते सांगते. नाशिक जिल्हा आहे ना, त्यातलं दिंडोरी गाव आहे. त्या दिंडोरी गावामध्ये एक छोटंसं करंजी क्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र आहे. तर तिथे यायचं आहे आपल्याला आणि मधून हा गावाचा रस्ता आहे. सो आजूबाजूला खूप छान अशी झाडे झुडपे आहेत, शेती लावलेली आहे आणि सध्या द्राक्षांचं सीझन असल्यामुळे द्राक्षाची सुद्धा तिथे शेती केली जाते. आणि मध्येच आपल्याला गावाच्या रस्त्यामधून एक पाट लागतो आणि हा तो पाटाचा रस्ता आहे आणि त्यानंतर करंजी गाव हे आहे. तर चला आता आपण प्रवासाला सुरुवात केलेलीच आहे आणि वेदांची बडबड सुद्धा थोडीशी तुम्ही एन्जॉय करायची आहे.
गाईस, मम्मीला एबीसीडी बी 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 बोलती. ए राहतो, मग बी राहतो, मग सी राहतो, बी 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 मस्त.
याच्यात पण मासे आहे किती?
तुझे मास
आपल्याकडे नाही काही.
छोटे छोटे
किती माशी
नाही ना, संपले.
मासे.
ते ब्लॅकवाले सगळे बघ.
अरे अरे, मासे नहीं है.
अरे मासे ना भाऊ.
अरे मासे नहीं है, मछली है.
हा हा, मछली मछली बरोबर.
तर चला फ्रेंड्स, आलेलो आहोत आपण इथे आणि आता मी होईल तेवढी माहिती तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर हे या जे स्थान आहे त्याला कर्दमाश्रम असे म्हटले जाते. कर्दमाश्रम आहे ना, कर्दमाश्रम हे गुरु दत्तात्रय देवस्थानाचे आजोळ समजले जाते. परत या ठिकाणी शिवदया स्वामींची जिवंत समाधी आहे आणि शिवदया स्वामींनी ज्यावेळेस समाधी घेतली होती ना, त्यावेळेस ते सहा महिने जिवंत होते आणि तर मग काय झालं आणि तर ते त्यांच्या समाधीवर आहे ना प्रसन्न होऊन या ठिकाणी गंगेचे उगम झालेले आहे. तर हे गंगेचे उगमस्थान आहे, जे कोणी असं पिंडीच्या आकाराचं जे दिसतंय ना ते इथून गंगेचं उगम झालेलं आहे. तर काशीपची गंगा या ठिकाणी उगम झालेली आहे आणि या ठिकाणाला आहे ना कर्दम आश्रम असे म्हटले जाते. आणि ह्या ठिकाणी रामचंद्र महाराजांना जगातील पद्मनिस्थ मूर्ती प्रकट स्वरूपात या ठिकाणी मिळालेली आहे. त्यानंतर बघा इथे गणपतीचं मंदिरसुद्धा आहे आणि इथे आल्यानंतर एक नाही अशी भरपूर अशी मंदिर आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला मी नक्कीच सगळी माहिती किंवा मंदिराचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा थोडीशी माहिती अजून मी म्हणजे केलेली आहे गोळा, ती तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे सुहासगिरी महाराज परत रामचंद्र स्वामी महाराज साधारण आहे ना एकोणावीसशे वर्षी या ठिकाणी आले होते. परत त्यांनीच ह्या मंदिराची स्थापना केली. आश्रमशाळेची पण निर्मिती केलेली आहे. गोरगरीब मुलांचे शिक्षण व्हावे म्हणून शाळा, कॉलेज, मोठे मोठे स्कूल असे पण काढलेले आहे. आणि गावामध्ये भरपूरशा गोष्टींची सुधारणासुद्धा त्यांनी केलेली आहे. आणि परिसर तुम्ही म्हणाल ना तर खूप मोठा असा परिसर आहे. त्यामध्ये भरपूरसे असे मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे, विठू रुक्माईचं मंदिर आहे. तर चला आता आपण विठू रुक्माईच्या मंदिराची आधी दर्शन घेऊया.
मी बोलले घंटी वाजव, लास्टला वाजव.
निघताना नाही वाजवायची वेदांत. जय शंभू महाराज. चला विठू रुक्माईचं दर्शन झालं, शंभूचं पण दर्शन झालं. मी तुम्हाला म्हटले ना भरपूर मंदिरं आहेत इथे. त्यानंतर हे आहे स्वामी शिवदळगिरी जिवंत समाधी. त्यांनी इथे जिवंत समाधी घेतलेली होती, ते हे स्थान आहे. आणि इथून दूरदूरून भाविक लोक इथे दर्शनासाठी येत असतात. मेन आता आपण दत्त महाराजांच्या दर्शनाला प्रस्थान करत आहोत. बघू माझं स्वामी मला भेट द्या हो, दत्त मला भेट द्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद तर हे बघा फ्रेंड्स, हे आहे श्री गुरुदत्त महाराजांचं एकमेव जगातील बसलेली अशी मूर्तीचं स्थान. तर मूर्ती अशी स्पष्ट दिसत नाही आहे, लॉक असल्यामुळे व्यवस्थित दाखवू शकले नाही आहे तुम्हाला, पण होता येईल तेवढं तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा आता गुरुदत्तांचे आजोळ का म्हटले जाते माहिती याला, तर गुरुदत्तांचे मामाचे गाव हे असल्यामुळे ना ह्या ठिकाणाला गुरुदत्तांचे आजोळ म्हटले जाते. त्यानंतर बाहेर आल्यानंतर ही समाधी आहे हरिगिरी महाराजांची, हे समाधी स्थळ आहे, तुम्ही बघू शकता इथे आणि तिथूनच तुम्ही दर्शनसुद्धा घेऊ शकताय. हे बघा हरिगिरी महाराजांचं समाधी स्थळ असं लिहिलेलं आहे इथे, परमपूज्य हरिगिरी महाराज समाधी स्थळ. त्यानंतर ही एक समाधी स्थळ आहे, परमपूज्य महंत भास्करनंद जोशी महाराज समाधी स्थळ असं नाव तिथे देण्यात आलेलं आहे, त्यांचं समाधीस्थळ आहे ते. त्यानंतर वरती पायऱ्या चढून आल्यानंतर इथे आहे सप्तशृंगी मातेचं मंदिर. तर ॲक्च्युली एंट्रन्स चुकलं आमचं, आम्ही आम्ही गावाच्या रस्त्यातून आल्यामुळे ना या मंदिराच्या बॅक साईडनी आम्ही एंट्री केलेली आहे, पण ही मेन एंट्री आहे. जेव्हा मेन एंट्री करतो तेव्हा सप्तशृंगी मातेचं मंदिर पण लागत असतं, कारण की जी हे दिंडोरी गावातलं हे जे काही स्थळ आहे ना, तर इथून हार्डली वीस का तीस किलोमीटर अंतरावरच आपलं सप्तशृंगी गड गड आहे. त्यामुळे इथे सुद्धा ह्या मंदिराची स्थापना अशा पद्धतीने केलेली आहे. तर यावर्षी नवीन वर्षाची सुरुवात आम्हाला सप्तशृंगी मातेच्या गडावर जाऊन करायची होती, पण काही कारणास्तव नाही जमली, तर सप्तशृंगी मातेने आम्हाला इथेच दर्शन दिलेलं आहे. तर तुम्ही मंदिर बघू शकता, पूर्ण लाकडी मंदिर आहे, पण त्याचं कोरीव काम वगैरे बघा किती सुंदर असं केलेलं आहे, फिनिशिंग वगैरे सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप छान असं वाटतं. आणि इथे आल्यानंतर कधी दिंडोरी गावात आलात ना तर खरंच नक्की या स्थळाला तुम्ही भेट देऊ शकता. इथून लांबून लांबून म्हणजे भक्तगण येत असतात, भाविक भक्त येत असतात आणि इथे दर्शनाचा लाभ घेत असतात, कारण की हे जागृत देवस्थान आहे. शिवाय इथे किती ऋषीमुनींची मी तुमच्यासोबत म्हणजे त्यांची समाधी घेतलेली आहे, हे तर तुम्हाला मी सांगितलंच व्हिडिओच्या स्टार्टिंगला. त्यानंतर आता इथे चला मी मस्त सप्तशृंगी मातेचं आता दर्शन करून घेत आहे.
समाधी काय होतं?
समाधी म्हणजे जिवंतपणे आपण जीवन आपलं त्याग करायचं.
काय काय
त्याग करायचं म्हणजे सगळं मोह माया, जसं कसं माझं तुझ्यावर जीव आहे, तुझा मम्मीमध्ये जीव आहे, तर त्याच्यापासून आपल्याला मुक्ती पाहिजे असेल, फक्त देवाचं नामस्मरण करून एक खड्डा खणला जातो आणि तिथं जिवंत आहे ना आपण, आता जिवंत आहे ना, तसंच बसून राहायचं, कोणी झोपून घेतं आणि त्याच्यावरतून त्याला गाडून टाकायचं. मग तो देवाच्या स्मा नामस्मरणात स्मरणात होऊन तो मातीत विलीन होऊन जातो आणि मग त्याच्या त्याच्या नावाचं थगडं बांधलं जातं.
माती टाकायची,
आपलं आहे ना थडगं बांधतो आपण, जे तुला दाखवलं आता ते चौकोनी चौकोनी, तू म्हणे मी वरती चढतो घंटी वाजवायला, तसं केलं जातं वरती.
पाय तुला घंटी वाजवायची होती.
मग सांगतात त्याच्या नावाची पाटी लावतात का ह्या ह्या महाराजांनी इथे अशी समाधी घेतलेली, म्हणजे ते जिवंतपणे खड्ड्यात गेलेले.
म्हणजे ते तुम्ही म्हणजे शंकर भगवान ते
नाही, ते महाराज बसलेले होते ते,
तेच ना शंकर महाराज.
त्याला समाधी म्हणतात.
आपण ते आता मी बोलत होतो म्हणजे जिवंत राहतं का कोणी जिवंत घरात?
ते जिवंत गेले खाली मातीत, गाडलं त्यांना.
अरे आ- म्हणजे आता आता मी स्विमिंग पूल स्विमिंग पूल बोलत होते ना, तर तसं.
चलो.
तर चला, ताईंनी वेदांतला तर समजून सांगितलं समाधी म्हणजे काय, समाधी घेण्याचा अर्थ काय, त्याला कुतूहल होतं अशा गोष्टींचं, त्याला म्हणजे जाणून घ्यायचं होतं समाधी म्हणजे काय, तर ते त्यां ताईंनी त्याच्यासोबत म्हणजे त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला पुढची थोडीफार माहिती घेऊया अजून. तर इथे ना भाविक भक्त मोठ्या संख्येने इथे येऊन दर्शन घेत असतात. परत इथे आलेल्या सर्व भाविक भक्तांची मनोकामना पूर्ण होत असते. परत इथे गुरुदत्तांची दुपारी बाराला आरती होत असते, त्यानंतर संध्याकाळी सातला पण आरती इथे घेत असतात. त्यानंतर आरती झाल्यानंतर तीर्थप्रसाद, महाप्रसाद इथे दिला जातो. परत इथे ना लांबून लांबून लोक येत असतात, तर इथे राहण्याची सुद्धा सोय आहे, ती सुद्धा विनामूल्य केलेली आहे. आणि इथे अशी थोडेफार प्रमाणामध्ये माहिती वगैरे पण लिहिलेली आहे, तुम्ही बघू शकता. कर्दाश्रम, दत्त देवस्थान, करंजी असं, आणि किती किती सालामध्ये काय काय झालं ते सगळं काही इथे लिखित स्वरूपात केलेलं आहे. तर असं आहे हे आपल्या गुरुदत्त महाराजांचं मंदिर. तर असे आहे नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी गावातील श्री तीर्थक्षेत्र करंजी देवस्थान, कर्दाश्रम, गुरुदेव दत्तांचे आजोळ. तर सर्व काही होईल तेवढी माहिती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आणि आता आम्ही इथून निघणार आहोत पुन्हा एका डॅमवरती जाण्यासाठी. तर पर पुन्हा याच्या याच्यानंतरचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ, आजची माहिती, आजचं देवस्थान, दत्ताचं देवस्थान कसं वाटलं ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, भेटूया नेक्स्ट टाइम. श्री स्वामी समर्थ.